नमस्कार. सर्वात प्रथम यूट्यूब चॅनल व्हिजिट केली त्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. बघा, आपण डीप इंडस्ट्रीज लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करत आहोत. बरेच वेळेस या कंपनीबद्दल डिस्कस ऑलरेडी केलेली, कारण तर ही कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसते. दिवसेंदिवस या कंपनीचा आपल्याला रिझल्ट चांगल्या पद्धतीनं ग्रो करताना दिसते कंपनी. रिझल्ट या कंपनीचा आपल्याला आणि पॉझिटिव्ह दिसतो. एवढं नव्हे तर या कंपनीचं एक घ्यायचं ते एक ऑइलमध्ये आणि गॅसमध्ये कंपनी काम करताना दिसते. तर आपण अशा कंपनीसोबत लॉंग टर्मसाठी चालू शकतो, कारण की मागणी भरपूर ऑइल आणि गॅसमध्ये दिवसेंदिवस आपल्याला ग्रोथ दिसते. तर अशा काहीतरी एक चांगल्या कंपनीसोबत जर आपण टिकून जर राहिलं तर येत्या भविष्यामध्ये आपल्याला अशी एखादी छोटी कंपनी चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते. आत्तापर्यंत या कंपनीचा जर ओव्हर चार्ट जर बघितला आपण तर बघू शकतो एका एका दिवसामध्ये या कंपनीने आपल्याला 6%पर्यंत तेजी दिलेली. आणि स्टॉकची प्राईस जर बघितली आपण तर 307 रुपये इतकी आपल्याला एका स्टॉकची प्राईस दिसते. बघा, एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर आपल्याला 3%पर्यंत दिसतं, म्हणजे एकदम फ्लॅटमध्ये दिसते कंपनी चालताना आपल्याला. पण मॅक्सचा जर विचार केला तर आपण बघू शकतो मार्केटला कंपनी लिस्ट होऊन लई दिवस झालेले नाहीत. 30 एप्रिल 2021ला कंपनी मार्केटला लिस्ट झालेली आणि तेव्हापासून जरी बघितलं आपण तर 1391% म्हणजे जवळपास आपल्याला एक 1400%पर्यंत कंपनीनं आपल्याला मिळवून दिले दिसतात. 21, 22, 23, 24 4 वर्षामध्ये कंपनीनं चांगला असा रिटर्न आपल्याला दाखवताना दिसते कंपनी. आणि चार्टकडे जर बघितलं ना तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट दिसतो, म्हणजे जास्त या चार्टमध्ये कुठंच आपल्याला जास्त प्रमाणात आपल्याला गिरावट दिसत नाही. बघा, असे स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये असणं गरजेचं आहे आणि असे स्टॉक जर असेल तर त्याला आपण सेल पण करू नये असे स्टॉकला, कारण की असे स्टॉक आपला पैसा चांगल्या पद्धतीनं बनवू शकतात. आणि अशा स्टॉकसोबत आपल्याला लॉंग टर्मसाठी चालण्यासाठी एक असे जास्त तर नाही पण फार कमी जरी कंपन्या आपल्याकडे असल्या आणि अशा कंपन्या जर काही प्रमाणात जरी आपल्या पोर्टफोलिओमध्ये असल्या तर आपला पोर्टफोलिओ चांगल्या पद्धतीनं ग्रो होऊ शकते आपल्याला आणि चांगला रिटर्न मिळू शकतो. फक्त ते बघणं गरजेचं आहे आपल्याला. तर आपण चार्टकडे बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट आहे. आत्तापर्यंत 4 वर्षामध्ये या कंपनीची जास्त आपल्याला गिरावट दिसत नाही, जास्त प्रमाणात हा खाली घसरताना दिसत नाही. का तर ही कंपनी चांगल्या पद्धतीनं काम करताना दिसते. सर्वात महत्त्वाचं काय असतं तर बिझनेसवर भरोसा असणं गरजेचं आहे आपल्याला, बरोबर आहे. त्या कामावर विश्वास असणं गरजेचं आहे, त्या बिझनेसवर विश्वास असणं गरजेचं आहे. कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे आणि विश्वास तो कायमचा राहणं गरजेचं आहे, बरोबर आहे. तर एखादी कंपनी जर चांगल्या पद्धतीनं परफॉर्मन्स करत असेल आणि ती प्रत्येक वेळेस जर नंबर चांगले देत असेल, त्या कंपनीचं मॅनेजमेंट चांगलं असेल, कंपनीची मागणी चांगल्या प्रमाणात असेल, त्या बिझनेसला मागणी असेल, तर भविष्यामध्ये ती आपणाला कंपनी वरच्या दिशेने घेऊन जाते.
तर त्यासाठी आपल्याला अशा कंपनी शोधून आपल्याला पोर्टफोलिओमध्ये आपल्या ॲड करायच्यात आणि अशा कंपनीतून थोडं प्रॉफिट झालं म्हणजे एक्झिट व्हायचं नाही, तर अशा कंपनीमध्ये टिकून राहणं गरजेचं आहे. मित्रांनो, 2 आणि 4 वर्षामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं रिटर्न जरी मिळाला तर 2 आणि 4 वर्षामध्ये चांगला महत्त्वाचा रिटर्न नाही मिळत आपल्याला. जसं आपण जास्त 5-6 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष लोक मिनिमम 5-10 वर्षापर्यंत जरी आपण अशी कंपनी जर चालली एखादी तर आपली फार कमी कॅपिटल फार मोठी कॅपिटल आपली होऊ शकते. थोडा पैसा पण आपला मोठ्या प्रमाणात आपला पैसा वाढू शकतो, पण ते असं आपल्याला प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला पकडणं गरजेचं आहे. आता आपण चार्टकर बघितलं तर ही कंपनी प्रॉफिटेबल दिसते, पण या कंपनीचं नेचर बघणं गरजेचं आहे की कंपनीचं खरोखर या कंपनीवरचं मॅनेजमेंट कसं आहे आणि या कंपनीचं फंडामेंटल कसं आहे, त्यावर आपण एक वेळेस नजर टाकूयात. म्हणजे आपल्या लक्षात येते खरोखर कंपनी चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करते का आणि आपल्याकडे आहे तर या कंपनीमध्ये आपण टिकून राहू शकतो का आणि टिकून राहायचं का आपणाला, किंवा ही जर कंपनी आपल्याकडे नसेल तर या कंपनीमध्ये आपण फ्रेशपैकी एंट्री घेऊ शकतो का आणि या स्टॉकमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट करू शकतो का. तर त्यासाठी आपल्याला या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करणं गरजेचे आहे. बघा, कंपनीचं मार्केट कॅप जर बघितलं तर आपण आत्ताही आपल्याला कंपनी खूप छोटी कंपनी दिसते, फक्त 1900 करोड या कंपनीचं मार्केट कॅप आहे. म्हणजे आपल्यासाठी एक संधी आहे, अशी प्रॉफिटेबल कंपनी आणि आता सध्या तरी छोटी आहे, या कंपनीला खूप काही मोठं होणं आणखीन बाकी, तर आपण इथे थोडीशी आपली एंट्री घेऊ शकतो. महत्त्वाचा विषय म्हणजे या कंपनीचं जर स्टॉकचा पी जर बघितला आपण तर फक्त 15चा आपल्याला दिसतो स्टॉकचा पी, इंडस्ट्रीच्या पीईपेक्षाही आपल्याला कमी दिसते. म्हणजे कंपनी आपल्याला आज जरी आपल्याला या कंपनीमध्ये फ्रेश एंट्री जरी घ्यायची तरी ही कंपनी आपल्याला सध्या स्वस्तामध्ये आपल्याला पडताना दिसते, बरोबर आहे. आपल्याला या कंपनीच्या कॉम्पिटिटरमध्ये जास्त प्रमाणात कंपन्या नाहीत आणि चांगल्या पद्धतीने हीच एक लोती कंपनी अशी आहे की एक चांगला परफॉर्मन्स करताना दिसते आणि स्टॉकचा पी कमी आहे, म्हणजे आपल्याला ही कंपनी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आपल्याला स्वस्तामध्ये आजही सुद्धा पडताना दिसते. बघा, छोटी कंपनी असून सुद्धा आपल्याला डिव्हिडंडसुद्धा कंपनी देताना दिसते. डिव्हिडंड जर बघितला आपण तर कंपनीचा 0.80% इतका आपल्याला कंपनीचा डिव्हिडंडसुद्धा या कंपनीचा दिसतो. बघा, इंडस्ट्रीचा पीईपेक्षा खूप चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला दिसते, स्टॉकचा पी खूप कमी आहे तर एंट्री घेऊ शकतो आपण. डिव्हिडंडसुद्धा ते एवढी छोटी कंपनी असून 0.80%पर्यंत. ROC बघितलं तर 8-10% आणि ROE बघितला तर आपल्याला 8.73% इतका आपल्याला ROEसुद्धा या कंपनीचा दिसतो. तर महत्त्वाचं काय बघायचं आपल्याला, चार्ट हा चांगल्या दिशेने वर जाताना दिसतो आपल्याला, पण ही कंपनी सेल कशा पद्धतीने करते, म्हणजे प्रत्येक क्वार्टरला ही कंपनी आपला रिझल्ट कशा पद्धतीने घेऊन येते, तर आपण सेल आणि रिझल्ट त्याचं बेनिफिट तो किती प्रमाणात कंपनी करते हे बघणं गरजेचं आहे. सेलवर आपण जर नजर टाकली तर आपण मार्च 2018पासून जर डाटा बघितला तर 313 करोड, 318 करोड, 262 करोड, 194 करोड, 322 करोड, 341 करोड आणि 427 करोड इतका आपल्याला या कंपनीच्या ग्रोथमध्ये आपल्याला कंपनीची ग्रोथ दिसते. कशामध्ये तर सेलमध्ये. आणि एक वेळेस आपण जर नजर टाकली तर नेट प्रॉफिट पण बघणं गरजेचं आहे. 2 करोडून 14 करोड, 31 करोड, 65 करोड, 72 करोड, 125 करोड आणि 125 करोड. मित्रांनो, सतत कंपनीच्या सेलमध्ये आणि कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला सततपणे या ग्रोथ दिसते. तर अशी प्रॉफिटेबल कंपनी आपल्याला बघणं गरजेचं आहे. एक वेळेस आपण नजर टाकूयात कंपनीच्या कर्जावर. कंपनीवर लोन किती प्रमाणात आहे इथं बॉरोईंग बघू शकतो आपण. 160 करोड इतकं या कंपनीवर कर्ज आहे. पण तेच बघितलं तर रिझर्व जर बघितलं तर 1411 करोड, म्हणजे रिझर्व जास्त आहे, कंपनीकडे पैसा जास्त प्रमाणात आहे आणि कर्ज या कंपनीला थोड्या प्रमाणात देणं आहे. तर मग हे पण लक्षात येणं गरजेचं आहे की आपल्याला रिझर्वपेक्षा कंपनीवर कर्ज थोडं कमी म्हटलं तरी चालते. महत्त्वाचा काय पॉईंट आहे तर इन्व्हेस्टमेंट. या कंपनीमध्ये इन्व्हेस्टेड कशा पद्धतीने आहेत आणि ती इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने हे बघणं गरजेचं आहे. मिनिमम काय कुठल्याही कंपनीमध्ये 50%पेक्षा जास्त प्रमोटर होल्डिंग असणं गरजेचं आहे किंवा मिनिमम 50% तरी असावी. अशा कंपनीमध्ये आपणाला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी थोडासा आधार असतो आपणाला आणि अशा कंपनीमध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. ज्या कंपनीच्या मालकाकडेच जर त्या कंपनीचा पैसा नसेल तर ती कंपनी आपण रिस्क म्हणू शकतो आणि अशी कंपनी रिस्क असू शकते. पण बघू शकतो आपण या कंपनीमध्ये आपण प्रमोटरची होल्डिंग जर बघितली तर आपल्याला 63.49 इतकी आपल्याला पर्सेंटमध्ये दिसते. म्हणजे चांगल्या पद्धतीची कंपनी आपल्याला प्रमोटर होल्डिंग चांगल्या पद्धतीने दिसते. बघा, फॉरेन इन्व्हेस्टर बघितलं तर आपल्याला 1.82% इतके या फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात. आणि पब्लिककडे जर बघितलं तर आपल्याला 34.67% इतकी पब्लिक होल्डिंग दिसते या कंपनीमध्ये. म्हणजे ओव्हरऑल जर विचार केला तर खूप कंपनी चांगल्या पद्धतीचे आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. आणि असाच स्टॉक, अशीच कंपनी आपल्या जर पोर्टफोलिओमध्ये जर असेल आणि आपल्याला चांगल्या पद्धतीने जर रिटर्न देत चालत असेल आणि अशाच जर या स्टॉकची आणि अशीच जर चार्टची गती जर वरच्या दिशेने जात असेल तर येत्या काही 5-10 वर्षामध्ये ही कंपनी आणखीन खूप मोठा टार्गेट देऊ शकते. तर त्यासाठी आपल्याला अशी लेवल एक पकडणं गरजेचं आहे. आणि कुठलीही कंपनी चांगली जर बघायची असेल तर त्यासाठी प्रत्येक क्वार्टरला, प्रत्येक वर्षी त्या कंपनीचे रिझल्ट आणि सेल ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि कंपनीवरती कर्ज कमी आहे का कंपनी कर्ज जास्त घेत आहे या थोडेसे 2-4 पॉईंट जर आपण लक्षात ठेवले तर नक्कीच आपण या स्टॉकमधून चांगल्या पद्धतीने पैसा आपण मिळवू शकतो. तर त्या कंपनीवर फक्त आपल्याला विश्वास ठेवून चालावं लागेल. कंपनीचं कामकाज बघून त्या कंपनीवर आपल्याला विश्वास ठेवून लॉंग टर्मसाठी चालावं लागेल. थोडीशी वेट आपल्याला असणं गरजेचं आहे. उगाच 1-2 वर्ष झालं, प्रॉफिट झालं म्हणजे त्यातून एक्झिट व्हायचं नाही. बरेच दिवस 5-10 वर्ष जर आपण असंच कंपनीमध्ये टिकून राहिलो आणि अशीच चांगली जरी कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये 1-2 जरी कंपनी चांगली चालली तर खूप काय आपला पैसा बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर, लाईक करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीनच कोणी आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.